मतदानाचा हक्क बजावून जिंका लाखोंचे बक्षिसे. लोकशाही प्रक्रियेमध्ये 18 वर्षांवरील नागरिकाला मतदान करण्याचा अधिकार मिळाला आहे. या अधिकाराचा प्रत्येकाने वापर करून लोकशाहीच्या बळकटीसाठी तसेच देशाच्या भविष्य उज्ज्वल करण्यासाठी हातभार लावणे अपेक्षित आहे. जास्तीत जास्त मतदारांनी या लोकशाही प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासनाने मतदारांसाठी आकर्षक बक्षीस योजना जाहीर केली आहे. यात एनफिल्ड बुलेट, सोन्याचे नाणे आणि मोबाईल ही बक्षिसे तुम्ही जिंकू शकता. त्याकरिता फक्त मतदान करून आपला सेल्फी फोटो अपलोड करायचा आहे. 20 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र सार्वत्रिक निवडणुकीकरिता मतदान होणार आहे. यात मतदारांनो तुमचे मत द्या आणि लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसे जिंकण्याचा संधीचा फायदा घ्या, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. सहभागी होण्यासाठी इच्छुक मतदारांनी मतदानाच्या दिवशी सेल्फी घ्यावा आणि तो दिलेल्या गुगल फॉर्मवर अपलोड करावा किंवा QR code देखील स्कॅन केला जाऊ शकतो.